नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षाच्या स्वयंपाकात काही ठराविक वेगवेगळे पदार्थ केले जातात. त्यातलाच आज एक पदार्थ मी तुम्हाला इथे दाखवणार आहे, तो म्हणजे आमसुलाची chutney. ही आमसुलाची chutney पितृपक्षाच्या ताटावर वाढली जाते. याचं काही महत्त्व आहे, पूर्वजांनी काही महत्त्व याचं ठेवलेलं आहे. मला ते का ठेवतात हे माहिती नाही आहे, पण जर तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा पितृपक्षामध्ये का केली जाते. आमसूल हे पित्तशामक आहे. ही chutney तुम्ही एरवीसुद्धा करू शकता. तर याच आमसुलाची chutney पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत पितृपक्ष विशेष रेसिपी. तर आज आपण आमसुलापासून एक रेसिपी बघणार आहोत. पितृपक्ष म्हटलं की काही ठराविक पदार्थ केले जातात. कोकण किंवा पश्चिम महाराष्ट्रात पितृपक्षाच्या स्वयंपाकात एक विशिष्ट प्रकारची chutney केली जाते, तिलाच म्हणतात आमसुलाची chutney. तर इथे आपण आमसुलं घेतलेली आहेत. ही chutney पितृपक्षात का केली जाते यामागचं खरं कारण काही माहीत नसलं तरी पूर्वजांनी काहीतरी विचार करून या कालावधीत ही chutney ठेवण्याचं काही महत्त्व असू शकतं. याचे बरेच काही फायदे असू शकतात. आमसूल हे खूप पित्तनाशक आहे. ज्यांना वारंवार अपचन किंवा पित्ताचा त्रास होतो त्यांनी ही chutney आवर्जून खावी. त्यांनी कोकमाचा वापर हा अवश्य करावा. कदाचित या कालावधीत ही chutney खाणं आपल्या शरीरासाठी फायदेशीर असू शकतं, म्हणून कदाचित ही chutney ठेवली असावी. ही chutney बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत 8 ते 10 आमसुलं. आमसुलं म्हणजेच कोकम. तर इथे मी 8 ते 10 आमसुलं ही कोमट पाण्यामध्ये साधारणतः 15 ते 20 मिनिटं ही भिजवत ठेवलेली होती. कोमट पाण्यात भिजवल्यामुळे काय होतं, याचा जो अर्क आहे हा सगळा पाण्यामध्ये उतरतो. तर आता आपण ही chutney बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये आता आपल्याला 1 टेबलस्पून जिरं घ्यायचंय, 5 ते 6 काळी मिरी घ्यायचे. आता आपण याची पावडर करून घेऊया. इथे पावडर करून झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचे ही भिजवलेली आमसुलं आणि याचं पाणी. पाणी आपण इथे जास्त नव्हतं घातलं. यानंतर आपल्याला घालायचं आहे कोकमाच्या दुप्पट गूळ. तर साधारणतः हे इथे अर्ध वाटी आपलं कोकम हे भिजवल्यावर तयार होतं. तर यामध्ये मी घालणार आहे 1 कप गूळ.
इथे गुळाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार वाढवू पण शकता, कारण जर कोकम जास्त आंबट असेल तर कदाचित तुम्हाला थोडा गूळ अजून घालावा लागेल, त्यामुळे तुम्ही इथे आवडीनुसार गुळाचं प्रमाण हे वाढवू शकता. तर आता आपण ही chutney वाटून घेऊया. आपली इथे chutney वाटून झालेली आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, साधारणतः आपली अशी chutney छान तयार होते. आपण या चटणीमध्ये कुठेही मिठाचा वापर करणार नाही आहोत, कारण कोकमांना आधीच खूप मीठ लावलेलं असतं, त्यामुळे आपण इथे मीठ घालत नाही आहोत. अगदी परफेक्ट chutney ही तयार झालेली आहे. ही पितृपक्षात आपण करतो तसंच ही तुम्ही एरवीसुद्धा chutney करू शकता. ही chutney पित्तशामक आहे. आपण ही काढून घेणार आहोत. तर आपली इथे पितृपक्ष विशेष आमसुलाची chutney ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.